Unique twenty four न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique twenty four न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
नमस्कार, माझं नाव उल्का आहे आणि मी जीविका फाउंडेशनमध्ये प्रोग्राम मॅनेजर म्हणून काम करत आहे. आज आम्ही इथे राज्य रेखीव स्कूल दौंडमध्ये आलो आहे आणि इथे तीनशे मुलींचं आपण वॅक्सिनेशन करणार आहेत. तर वॅक्सिनेशन म्हणजे हे कुठलं वॅक्सिनेशन करणार आहेत, तर ते आहे गर्भाशयाचा मुखाचा कर्करोग हे पुढे जाऊन मुलींना नाही व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण हे वॅक्सिनेशन आज इथे अ, करत आहे. जीविका फाउंडेशन अ, एक मोहीम घेऊन चालत आहे, जी आहे सर्वायकल कॅन्सर मुक्त भारत अभियान. तर आता फक्त महाराष्ट्रामध्येच नाही, पण इतर अ, देशा इतर स्टेट्समध्ये पण आपण हे वॅक्सिन देत आहे. बँगलोर झालं आणि बाकीच्या चेन्नईमध्ये झालं, दिल्लीमध्ये झालं, असे करून पूर्ण भारतामध्ये आमचं हे आहे की जितक्या मुलींना आम्ही हे वॅक्सिन देऊ शकू तितक्या मुलींपर्यंत आम्ही पोचण्याचा प्रयत्न करत आहे. आत्ता या शाळेमध्ये, अ, राज्य रेखीव स्कूलमध्ये आम्ही जे मुलींना वॅक्सिनेशन देत आहे ते अ, अल्काईल अमाइन्स यांच्या सहकार्याबरोबर आम्ही हे वॅक्सिनेशन इथे राबवतात आहे आणि तीनशे मुली आम्ही इथे वॅक्सिन देणार आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त अ, हे गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर आ- जे आहे त्याच्यासाठी हे एकमेव लस आहे जे भारतात उपलब्ध केलेली आहे आणि जे गव्हर्नमेंट अप्रूव्ह पण आहे. म्हणून ही माझी विनंती आहे की जितक्या मुलींनी नऊ ते चौ चौदा वयोगटाच्या स्पेशली मुलींनी जर ही लस घेतली तर त्यांना पुढे जाऊन कर्करोग हे होण्याची शक्यता कमी असते. Thank you.
नमस्कार, माझं नाव दीपेश कदम. मी जीविका फाउंडेशनमध्ये ॲज अ ऑपरेशन मॅनेजर म्हणून काम करतो. आम्ही जवळजवळ आतापर्यंत पंचवीस हजार ते पस्तीस हजार मुलींचं वॅक्सिनेशन केलेलं आहे आणि आज आम्ही या ठिकाणी अ, दौंड या अ, शहरामध्ये आलो आहोत. अल्काईल अमाइन्स केमिकल लिमिटेड यांच्या पुढाकाराने त्यांच्या सी एस आर इनिशिएटिव्हमधून जीविका फाउंडेशन आणि त्यांनी असं मिळून या ठिकाणी आपण लसीकरण आयोजित केलेलं आहे. हे लसीकरण का महत्त्वाचं आहे? कारण की हे एकच असं लसीकरण आहे जे सर्वायकल कॅन्सर हा जो अ, जीवघेणा कॅन्सर आहे त्याच्यापासून मुक्तता मिळवतो. अ, मुलींना नऊ ते चौदा वर्षाच्या वयोगटातील मुलींना हे दोन डोस दिले जातात आणि हे दोन डोस दिल्यानंतर त्यांना पूर्ण लाईफ टाईम हा रोग अ, हा जो कर्करोग आहे तो होत नाही आणि त्यासाठी आपण हा पुढाकार घेत आहोत. त्याचप्रमाणे शाळेतील सर्व अ, प्र- अ, शिक्षक आणि त्याचप्रमाणे या शाळेतील मुख्याध्यापक यांनी आम्हाला चांगले साथ दिलेले आहे आणि या ठिकाणी आपण जवळजवळ तीनशे मुलींचं या ठिकाणी आज लसीकरण करणार आहोत. धन्यवाद.